नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. केंद्रीय संसदीय मंत्री किरेन रिजिजू यांनी वक्फ विधेयक लोकसभेत मांडले. वक्फ बोर्डाला धर्मनिरपेक्ष बनवायचं आहे. आता वक्फमध्ये शिया, सुन्नी, बोहरा, मागासवर्गीय मुस्लिम वर्ग, बिगर मुस्लिम तज्ज्ञ आणि महिला देखील असतील. वक्फ बोर्डात चार बिगर मुस्लिम सदस्य असू शकतात आणि त्यापैकी दोन महिला असणं आवश्यक आहे. आम्ही हे विधेयक आणलं नसतं तर संसदेवरही वक्फनं दावा सांगितला असता, आज केंद्रीय संसदीय मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलेलं आहे. आज लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसवर चर्चा सुरू झाली आहे. केंद्रीय संसदीय मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक लोकसभेत मांडलं आहे. यावेळी बोलताना रिजिजू म्हणाले की दोन हजार तेरामध्ये निवडणुकीसाठी फक्त काही दिवस शिल्लक होते. पाच मार्च दोन हजार चौदा रोजी एकशे तेवीस प्रमुख मालमत्ता दिल्ली वक्फ बोर्डाकडे हस्तांतरित करण्यात आल्या. निवडणुकीला काही दिवस शिल्लक होते. तुम्ही वाट पाहायला हवी होती. तुम्हाला वाटलं की तुम्हाला मते मिळतील, पण तुम्ही निवडणूक हरलात. तुम्ही म्हणालात की कोणतीही भारतीय वक्फ बनवू शकतो. आम्ही हा मुद्दा पुन्हा एकदा मांडलाय की ज्या व्यक्तीनं किमान पाच वर्ष इस्लामचं पालन केलंय तोच वक्फचा दावा करू शकतो, असं हे यावेळी रिजिजू म्हणाले.